Good morning, welcome to the new vlog. So आजची सुरुवात मी आज एका छोट्याशा गोष्टीवरून सांगण्यावरून करते. तर सगळी कामं वगैरे आवरलेत, कॉफी वगैरे सगळं पिऊन, माझा नाश्ता वगैरे करून सगळं झालं आहे. सो मी पीठ मळायला म्हणजे चपाती बनवण्यासाठी आली, तर त्याच्या वेळेस मला एक गोष्ट आठवली, तर मी असं म्हटलं की तुम्हाला सगळ्यांना मी शेअर करते. पहिली ही एक तेलाची बॉटल होती. त्याच्या अगोदर पण खूप साऱ्या तेलाच्या बॉटल्स होत्या. मीन्स म्हणजे ती किटली असते ती स्टीलची, ती एक होती. त्याच्यानंतर अजून एक प्लास्टिकची अजून एक ते जस्ट ओपन करायचं आणि मग ते तेल वगैरे ओतायचं, अशा टाईपमध्ये पण एक होती. त्याच्यानंतर मी ही एक घेतली, अजून एक दोन अजून अशा एक होत्या. तर ही पण एक होती, ही पण छान आहे बॉटल, असं काही नाही. बट हा जो पोर्शन आहे ना, हा तो जो क्लीन करायचा असेल ना तेव्हा खूप वाट लागते, because ह्याच्यावरती खूप सारा तेलकट वगैरे जमतं आणि ते ब्रश वगैरे असं कात्याने वगैरे असं सगळं घासून मग ते क्लीन करावं लागतं. त्याच्यानंतर मला असं वाटलं की Bhaavya उठले. 1 सेकंड. येस, तर Bhaavya उठलीये. किती केअरफुल आपण जरी ओतलं ना तरी ते इथून सांडतच. माझ्याकडे मी एक सोल्युशन काढले. तुम्ही काही दिवसापूर्वी एक तेलाची व्हिडिओ बघितली असेल रीलवरती, लाकडी घाण्याचं तेल. तर ते तेल खूप छान होतं, मी आतापर्यंत वापरलं, छान वाटलं मला. तर त्याची जी रिकामी झालेली बॉटल होती ती इतकी छान आहे, इतकी छान, म्हणजे मला असं वाटलं की एवढ्या सगळ्या तेलाच्या कंटेनर आणि एवढं सगळं तेलाच्या ज्या गोष्टी यूज केल्या त्याच्यापेक्षा अशीच नॉर्मल एक बॉटल घेऊन जर मी यूज केली असती तर किती फायद्याचं झालं असतं. म्हणजे मी एवढं घासायला जे काही मेहनत करते कमी झाली असती माझी. ते लाकडी घाण्याचं तेल असल्यामुळे ना इथे त्याचा ना जो गाळ असतो तो जमा झाला होता. जसं आपण तेल कंटिन्युअसली यूज करून करून ते जे गाळ जमा होतो ना तसं इथे जमा झाला होता. काही नाही, मला ना त्याच्यामध्ये काही घालून वगैरे क्लीन वगैरे करायचं काही नाही. जस्ट मी एक डिटर्जंट टाकलं, शेक केली, तो गाळ सगळा निघून गेला. पॉइंट दिलाय ना तो इतका छोटासा आहे, त्याच्यातून बरोबर ते होतं, म्हणजे एवढाच भागाला फक्त ते तेल लागतं, बाकी असं सगळीकडे लागत नाही, इकडे इकडे वगैरे सगळं असं लागत नाही. तर मी हे आता हे केलंय. सो मला हा जो बॉटलचा प्रकार आहे तो खूप आवडलाय आणि मला असं वाटलं की तुमच्याशी ते शेअर करावं म्हणून मी जस्ट हे शेअर करते. हे मी झाकण काढलंय, त्याच्यामध्ये नॉर्मल एवढंसंच नोझल, म्हणजे छोटासाच आहे आणि ते ओपन केल्यावरती पण हा एवढाच आहे, म्हणजे खूप कमी प्रमाणात आणि आपल्याला जेवढं हवं तेवढं पडतं ते. चला तर मी ही गोष्ट तुम्हाला सांगत होती. आता आज तर पूर्ण दिवसामध्ये बिझी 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 आहे. मला जायचं होतं खाली मार्केटला, दळण वगैरे द्यायचं होतं. सो आता Bhaavya उठली, सो तिला तर जरा आंघोळ वगैरे घालेन, तिचा नाश्ता वगैरे करेन आणि माझी जेवणाची कामं वगैरे करेन आणि मग पुढच्या कामाला स्टार्ट करेन. माझे बघू. सो नंतर आपण हर्ष उठल्यावर कंटिन्यू करूया, तोपर्यंत मी माझी कामं करून घेते.
Have 30 इंच हेड लिखा है.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी तर आत्ता सुटलो थोड्या वेळ अगोदर.
ऑलरेडी गुड मॉर्निंग केलं मी.
हा, मला समजले, पूजानी करून टाकलं welcome. तर आता परत तीच माप घेणं चालू आहे. आता आज तरी I think finalise होईल.
1, 2, 3,
4,
4, 5, 7,
5, 6, 6, 6 कुठे गेला? 6 आणि हे 7,
6, 7, 7, 8,
8, 9 आणि 10.
9,
बेटा पाया जोरात लागलं बेटा, पायावरती पडलं माझ्या ते. खूप जोरात लागलं बेटा, सिरियसली.
कुठे लागलं तुला?
हे बघ, याच्यावरती पडलं जोरात. हे बघ, हे दिसलंय हे तू स्टडी करते, रब कर आणि तू परत
कुठे तुला पाला पाला पाला.
ते रब कर आणि तू परत लिही 1 2 3 4. ओके?
नाही बस.
मला एकदाचं माप घेऊन झालंय. Thank you Salim bye.
Thank you.
चला, एकदाच आपण फायनल केलंय, पण एवढंच की आता आपल्याला स्टोअरवरती जावं लागेल.
ए बुबू, तोंडात नको घालू.
पूजा, कशाला स्टोअरवरती?
लिफ्ट इधर आहे.
स्टोअरवरती
सर माईक चॉईस करायला.
आजच.
हो, बाय the way finally ते किचनच्या ट्रॉलीचं एकदाच काहीतरी झालं.
आता माझं जेवण वगैरे झालं. आत्ता जस्ट पाण्याची बॉटल ठेवली होती प्यायला. ही बॉटल इथे Bhaavyaने खुर्ची ढकलत ढकलत ती बॉटल पाडली आणि ती बॉटल फुटली आहे ना. त्याला हात नको लावू.
मी मोठे मी चुक बोलू मला मोठे पकड फक्त मोठे मी हॅपी.
का फोडली तू?
मी बोल नाही हत्ती मी हत्ती हळू
का फोडली? म्हणून तुला ओरडा भेटतो बटू, अशी मस्ती केल्यामुळे.
बघ.
नको, तू हात नको लावू. तर ह्याच्यातून मी असं बोट लावून लावून काय काय काचा आहे बघा. अजून एक असू दे ते, त्याला काहीच करू नको.
मी बघते.
मम्माला सांगू का? मम्माला सांगू? जा मम्माला सांग, जा बॉटल तुटली म्हणून. असं काही झालं ना, सांगायचं पहिला, लपून ठेवायचं नाही. जा. आता मी ॲक्च्युली देऊन ठेवणार होतो एक फटका. मी ॲक्च्युली एका कामाच्या विचारात होतो, पण वॉक करत होतो. ठप करून आवाज आला म्हणून मी बाहेर आलो आणि मग हे दिसलं मला सगळं पडलेलं. काय नाही केलं मी, Bhaavyaला ओरडलो नाही ना काय नाही. हे सगळं मी बस नीट करतो. एका बॉटलसाठी मी आता हिला परत रडवत बसू? यासाठी फटके पडतील आता तुला.
त्या बघ.
अरे बा, मी बोलू का मम्माला? मग बोलू? मग कशाला ते करते तू?
आपण
मग एवढे काय निघाले आता?
टाकू मला.
नको.
टाको टाको मला पण तू तू दादा तू.
काय तू?
तू.
Bottle कोणी पाडली ती?
तू.
Bhaavya, Bottle कोणी फोडली ती?
तू.
खुर्चीसोबत कोण खेळत होता?
मी. तू दिला तू.
बॉटलला धक्का कोणी मारला खुर्चीने?
तू.
आणि खुर्चीशी खेळत कोण होता?
मी नाही, तू दिला.
बेटा, खरं बोलायचा, जे पण झालं ते खरं बोलायचं. ओके, घाबरायचं नाही, खरं बोलायचं, खोटं बोलायची गरज नाही. तुला कोण काय करणार नाही आणि केलं तरी गोष्टीची शिक्षा भेटणार, त्यामुळे खोटं बोलायचं नाही.
हो.
कोणी फोडली आता बोल बॉटल?
तू.
खरं बोललीस की मी कॅडबरी देणार. कोणी फोडली बॉटल?
तू. तू नाही तुझी.
मम्माला सांगू कोणी फोडली?
तू को.
मग सांग लवकर कोणी फोडली बॉटल.
तू.
बोलव पूजाला. का फोडलीस तू बॉटल?
तू तू तू.
तू फोडलीस ना?
हा.
बोल, Bhaavyaने फोडली.
बाबू बोल.
कशाला फोडली आणि Bhaavyaने?
बाबू तू तीन.
आता अजून काही काचेचे तुकडे नाही आहेत का? आहेत ते बघा, आहे ते दिसत पण नाहीये. अरे बघा, दिसलं. बेटा खरं सांगू, हे तू नव्हतं केलं पाहिजेस. आम्ही पूजाला बोलवतो.
तू को.
सॉरी बोल मग.
तू दी.
परत तोडशील बॉटल?
नाही.
परत धक्का मारशील बॉटलला?
नाही.
मी तर ॲक्च्युली एक झपाटा ठेवून देणार होतो खरंच, सिरियसली. आता मी हे पकडले, बुक्की नव्हतं देणार, एक असा झपाटा देणार होतो पाठीत ठेवून, ठीक आहे. पण जाऊ दे म्हटलं, ऑलरेडी दुसऱ्या कामात विचार चालू आहे, इथं सगळं ते डायव्हर्ट होईल. चलो मग मला नाव सांगतो, थांबा आता.
तू को.
पूजा, फक्त Bhaavyaला विचार काय केलंस?
काय केलं? काय केलं?
ये आता इकडे. मस्ती करते, तिला घाबरवतं खाली. तू कधी करायचं आपण?
मी बोलली तुझं जेवत होतास म्हणून मी बसू कशाला म्हणून अशी पडले होते, जेणेकरून मला पण आराम भेटेल.
आता एवढे काय आपल्याला पीसेस भेटले, त्याला मस्तपैकी आपण रॅप करू.
हबीबी तुम्ही ना तो तो तो.
मार दे ना, मी खरं सांगतो. पाठी हो.
होतो की कुणाचं आहे ते? तू आता बघ. अच्छा, माझं आहे. मी घाबरलो, मला वाटलं काय, मला वाटलं बुग्गू बिग्गूचं पाया कुठं पाया बियाला काच लागली का, रक्त येते की काय. पण नंतर चेक करतोय माझा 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 आहे का, तर इथे मला कुठं काच लागली. म्हणून तुला बोलतोय ह्याच्यामध्ये नको खेळू Bhaavya, काच आहे, तुला समजतंय? उठ सरक, आम्ही दाखवतो. सरक उठ तिथून, तिथून उठ तू. हे बघ, असं पुसता पुसता माझी जर इथे नजर गेली तर म्हटलं सर इकडे कुठून, हे कुठून आलं, हे कुठून आलं रक्त? तर मग आत्ता समजतं बघा इथे.
हे down.
बघा एक काच. हा
Down.
काय ते जाम चपाती आहे?
हा.
देऊ का फटक्या आता या गोष्टीसाठी? सांग.
पूजा.
काय काय नाही लागलं? चपाती जाम लागला?
हा.
त्याचं काय आलं? चपाती जाम खाली पाडल्यास?
हा.
कुठे खाली पडला?
मी दाखवते.
मी काय येऊ? तू का खाली पाडला?
आई पूजा, फक्त पूजा चल, फक्त चल तिच्यासोबत चल.
मी दाखवते बघता.
चल चल फक्त चल.
काय
ती पण मी बोललो तेच बोलते, फक्तला ती बघता बोलते.
बघता.
फक्त मी बोललो ना फक्त चल एकदा. उलटा चोर कोतवाल को डाटे.
काय आहे हे?
हे जाम चपाती बोलते ते.
रक्त आहे का? हा.
अरे इकडून माझ्या येत होतं गुडघ्याच्या इथून.
कसं काय?
काहीतरी काम करत होतो मी.
काय काम करत होता?
काय काम करत होतो सांग. ही Bottle फुटली ना तर त्याची काच पडली होती. ती काचा उचलताना ती छोटीशी काच कधी माझ्या पायात लागली मला समजलं नाही. त्याला आता मी नको उघडू, नको उघडू, नको उघडू.
पण ही Bottle फोडली कोणी?
त्याला ना हे कपड्यात रॅप केलं पाहिजे.
Bottle फोडली कोणी?
कोणी फोडली? बोल, खरं बोलायचं बोल. मम्मा माझ्याकडून फुटली चुकून.
कोणी फोडली?
ते ओरडू नको. पूजा बुकू सांग लवकर.
हा Bottle कोणी?
मम्मा ओरडतीये का नाही ओरडत आहे ना? त्याच्या बारीक बारीक काचा आहेत रे.
कुठे लागलं दाखव.
हातावरती. त्याला बेटा रक्त बोलतात, रक्त. काय रक्त बोलतात?
Blood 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 blood.
Blood. Okay, आता आपण त्याला काय लावली? हळद. ते व्यवस्थित आता झाडू मारून घेतलंय आणि बाकीचं पण आवरलंय, पाणी विणी क्लीन करून टाकलं. आता पूजा मी बनवून घेतो फ्रेंड्स आपली ती रील, आणि त्यानंतरला आम्ही बुग्गूला नेणार आहे कुठे काय खायला. तुला झोपायचं नाहीये? मग ठीक आहे, रडायचं काय त्याच्यामध्ये?
दातामध्ये अटकलं.
आता जस्ट फ्रेंड्स जो डिटर्जंटचा व्हिडिओ काढून झाला की पूजाने बघा स्वतःचेच दात स्वतःचेच बोट. हे ह्याच्यामध्ये कोणी सांगितलेलं तुला ते करायला?
बाप्पाकडे तोंड कर. हा, हात जोड.
बाप्पा मला आशीर्वाद
पप्पा मला आपले जे
दे, छान छान बुद्धी दे मला.
त्याच्या पुढची ते मला.
एक हा कुठे लावायची माहिती आहे ना?
बाय. हा.
जा.
मी घेतलेलं प्रोडक्ट फ्रेंड्स, माझ्यापेक्षा जास्त उपयोग कोणाला येत आहे? माझ्या घरवालीला. दे फिरव पूजा, असं फिरव, असं नळासारखं फिरवते. हा आतमध्ये ड्रिल कर त्याला. Bhaavyaचं औषध घ्यायला बाहेर आलो होतो फ्रेंड्स, तर जाता आता आपल्याला बस एक चाप जंक्शन दिसलंय, ठीक आहे. त्याच्यामधून पूजाला फोन करून विचारलं खाशील का, तर ती हो म्हटली. आणि गेस what, मला पण टेस्ट करायचं ते चाप त्या दिवशी खाल्लेलं छान वाटलेलं. पण आता जाता आता मस्तपैकी आपल्याला बघा इथं ती भट्टी आताशी पेटवली वाटतं ती वाली, आणि इथं बनेल आपलं चाप. थोडं मी याच्या जवळ उभा राहिलं तर मस्तपैकी त्याची गरमी पण लागते, एकदम शेकोटी टाईप. आपली डिश रेडी, thank you.
एकदा सोलून ठेवले ना मग बसून खात राहायचं.
हे घ्या Bhaavyaचं औषध आणि हे मम्मासाठी सोया चाप.
आपली वॉशिंग मशीन खराब झाली आहे ना, सेम मयाच्या सासूची पण वॉशिंग मशीन खराब झाली आहे.
ऍक्च्युली झालं असं म्हणजे जी रील काढायची होती त्यासाठी वॉशिंग मशीन मध्ये ते कपडे वगैरे टाकायला दाखवायचे होते. कधी नाही ते बघा, बटन पॉवर ऑनच नाही होते. उद्या तसं कोण येणार आहे?
अर्बन.
बोलवलंय अर्बन कंपनीवाल्यांना. हे डिशचा वापर करण्यापेक्षा म्हणतो पूजा ह्याच्यातच खाऊया आपण. हे बघ, हे पण हाय प्रॉपर पॅकिंगच आहे.
हा, माझी भांडी घासायची कामं तेवढी वाचतील.
फर्स्ट बाईट मस्तपैकी तंदूर सोया चाप. तेवढी मजा नाही आली खरं सांगू तर, जेवढी मी पहिला खाऊन मजा आली होती. तू बघ, तुला व्यवस्थित लागेल, मला तिखट कमी लागतंय, ॲव्हरेज आहे. है ना?
तिखट कमी आहे.
बुबू खाऊ पण नाही शकत आहे, लहान पोरांसाठी नाही आहे.